सोळा फेब्रुवारी रोजी गुजरात राज्यातील सुरत येथील साईभक्त मोहित पाटील हे आपल्या सहकाऱ्यांसोबत एर्टिगा गाडीतून शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी लासलगाव मार्गे येत असताना कोपरगाव तालुक्यातील वेळापूर शिवारात साईभक्तांची गाडी अडवून बंदूक आणि धारदार शस्त्राचा धाक दाखवत सात ते आठ जणांच्या टोळीने मोहित पाटील यांच्याकडील सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल आणि रोख रक्कम असा लाखो रुपयांचा मुद्देमाल घेऊन चोरटे पसार झाले. या प्रकरणी दाखल गुन्ह्याच्या तपासादरम्यान स्थानिक गुन्हे शाखेने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्याचा छडा लावत श्रीरामपूर येथून आरोपी विजय जाधव याच्यासह त्याच्या टोळीतील सिद्धार्थ कदम, राहुल शिंगाडे, सागर भालेराव, समीर माळी आणि दोन अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतले. आरोपींकडून लोखंडी कत्ती, गावठी कट्टा, एअरगन, धातूच्या अंगठ्या, चैन असा नऊ लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रात्री पहाटे रस्त्यात अडवून त्यांच्याकडे त्यांना शस्त्रांचा धाक दाखवून त्यांच्याकडून पैसे तसेच सोने लुटून नेण्याच्या घटनांमध्ये मागील एक दीड महिन्यामध्ये वाढ झालेली होती. गुन्ह्यात एर्टिगा वाहनाचा आरोपितांकडून वापर करण्यात आलेला होता. याबाबत कोपरगाव, संगमनेर तसेच नाशिक आणि संभाजीनगर ग्रामीण या विविध ठिकाणी गुन्हे दाखल झालेले होते. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी तपासाचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Thorat आणि टीमने सर्व घटनास्थळाचे C C T V footage आणि इतर माहितीचे आधारे कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील राहुल शिंगाडे, सुयोग खंडीजोड, विजय जाधव याच्यासोबतच अजून चार साथीदार म्हणजे एकूण सात जणांचे टोळीला ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेलं इर्टिगा वाहन, दोन एअरगन, तीन कोयते आणि चार सोन्याच्या अंगठ्या असा ऐवज जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
या घटनेतील आरोपींनी या अगोदरही दरोडा आणि जबरी चोरीचे चार गुन्हे केल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. तर आरोपींनी रोख रक्कम आपापसात वाटून घेत सोन्या चांदीचे दागिने नाशिक येथील एका सोनाराला विकल्याची कबुली दिली आहे. रस्ता लूट आणि दरोड्यातील सराईत टोळी हाती लागल्याने पोलीस या प्रकरणी कसून तपास करत आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.